अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या अनुषंगाने मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगेल की एक आमच्या काळात अध्यक्ष महोदय, आम्ही परदेशी शिक्षणासाठी दहावी ते पदवी पर्यंतच्या आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या शिक्षक विद्यार्थ्यांना अध्यक्ष महोदय, आपण काही जे काही नॉन क्रिमी लेअर आहेत त्यांच्यापर्यंतच्या अध्यक्ष महोदय लोकांना 55% जर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पर्सेंटेज असेल तरी सुद्धा परदेशी शिकवण्यासाठीच आपण पाठवण्याची व्यवस्था करायचो. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी एक समजत नाही की SC, ST, OBC साठी 55% होतं आणि ओपन कॅटेगरीसाठी 70% होतं. अध्यक्ष महोदय, आता जे काही रंजलेले गांजलेले समाज आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 70% अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पर्सेंटेज पाहिजे, टक्केवारी पाहिजे, तरच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी परदेशी जाण्याच्यासाठी शिक्षणासाठीची व्यवस्था 30 लाख 40 लाख रुपयाची होऊ शकणार आहे. क्रिमी लेअर अध्यक्ष महोदय अनेक जाचक अटी घातल्यात. 55%चा अट 75%वर घेऊन गेले. अध्यक्ष महोदय, 8 लाख रुपयाचं उत्पन्नाची अट घातली. यापूर्वी अध्यक्ष महोदय ज्यांनी ज्यांना PG करायचं होतं अध्यक्ष महोदय, त्यांना त्या ठिकाणी आता 75%ची अट घालून तरच त्यांना अध्यक्ष महोदय परदेशी शिक्षणाला जाऊ शकता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांवर खूप मोठा अन्याय झाला आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.